Nashik महामार्गावर माळीवाडा गावाच्या पुढे काही अंतरावर वेरूळ घृष्णेश्वरकडे जाणारा रस्ता अत्यंत धोकादायक बनला आहे. या रस्त्यावर अपघात होताना दिसत आहेत. जागोजागी हा रस्ता अक्षरशः त्याची चाळण झाल्यासारखं बनलेला आहे. त्यातच पावसाळा सुरू असल्याने तिथे पडलेल्या खड्ड्यांमध्ये पाणी साचतंय, अनेक अपघात होत आहेत. आम्ही स्थानिक नागरिकांशी देखील यावेळी संवाद साधला, बघूयात त्यांनी काय म्हटलं.
आता आपण पोहोचलोय राष्ट्रीय महामार्ग 752 माळीवाडा या भागामध्ये. या भागामध्ये हा रस्ता आहे, मुख्य रस्ता आहे. आपण पाहू शकता की कशा पद्धतीने हा मुख्य रस्ता जो आहे खिळखिळा झालेला आहे. गावातला हा मुख्य रस्ता आहे आणि हाच मुख्य रस्त्याला खीळ बसली. हा जो रस्ता आहे पुढून खुलताबाद, वेरूळ, घृष्णेश्वर मंदिर जो 12 ज्योतिर्लिंगापैकी एक आहे, त्याचबरोबर भद्रा मारुती देवस्थान आणि इतर ठिकाणी जात असतो आणि याच रस्त्याची दुर्दशा झालेली आहे. पर राज्यातून, पर जिल्ह्यातून, परदेशातून येणारे नागरिक जे आहेत तर यांना याच रस्त्यातून वाट काढावी लागत आहे. आपल्यासमोर याच विषयावर बोलण्यासाठी आपल्याला काही स्थानिक आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात की नेमकं त्यांना यामुळे काय काय अडचणींना सामना करावा लागत आहे. मला सांगा, तुम्हाला आज हे रस्ते खड्डे पडले, रस्त्यावर खड्डे पडले, काय अडचणी आहेत तुम्हाला?
भरपूर अडचणी आहे. त्याच्यापासून इथं अमानुष बळी जात आहे, ट्रॅफिक जास्त झालेले आहे. 4-5 दिवसांत 40 गावचा घाट हा बंद असल्यामुळं सगळे ट्रॅफिक ह्या रोडने जाते येते. या रोडनं बरेच काही अपघात होऊ लागले, ॲम्ब्युलन्स जात आहे, त्यांना परेशानी होते. सगळेच प्रॉब्लेम चालू आहे. गाड्यावाले पडतायत, चिखल झालेला आहे, गड्डी झालेले आहेत.
प्रत्येक ठिकाणी हा खड्डा वाहनासाठी खूप धोकादायक झालेला आहे. हा जो पाण्याचा अंदाज वाहनधारकाला येत नाही, कारण प्रत्येक गड्ड्यामध्ये आज पाणी तुंबलेले आहे. याची काळजी शक्यतो प्रशासनाने लवकरात लवकर घ्यावा.
मुंबई राष्ट्रीय महामार्ग आहे NH 752. याच्या आम्ही वेळोवेळी PWDला तक्रारी केलेल्या आहेत. आमच्या कोणत्याही तक्रारीची दखल त्यांनी आजपर्यंत घेतलेली नाही. ते फक्त पोकळ आश्वासन देतात, आज चालू होईल, उद्या चालू होईल. आता सांगतात का पाऊस पडला, पाऊस थांबल्यानंतर चालू होईल. अक्षरशः हे गड्डे पाण्यानं तुडुंब भरून त्याच्यामध्ये मोटरसायकली स्लिप होऊन इथं जीवितहानी होती. आपल्या दौलताबादला इथं जवळच किल्ला आहे, पर्यटन स्थळ आहे, इथूनच वेरूळ लेणीला जाण्यासाठी रस्ता आहे.
या खड्ड्यापासून रोज 2 ते 3 अपघात होतात आणि विशेष म्हणजे रात्रीच्या वेळेस जर अपघात झाला तर त्या लोकांनाही कोणी उचलत नाही. आणि आम्ही याचा PWDला वारंवार पाठपुरावा केलेला आहे, पण ते दुर्लक्ष करतात. संबंधित अधिकारी पत्रव्यवहार केलेला आहे, पण ते याच्याकडे दुर्लक्ष करतात.
नक्कीच सर्वत्र गावकरी त्रस्त आहेत. गावकऱ्यांचे या ठिकाणी आपण भावना ऐकलेल्या आहेत. आपल्यासोबत आता शेतकरी आहेत, जे शेतकऱ्यांना देखील इथून शहरात जाण्यासाठी बऱ्याच प्रमाणात कसरत करावी लागते. त्यांचा जो माल आहे शेतातला तो विकण्यासाठी बाजारात त्यांना जावं लागतं. नेमकं तुम्हाला काय वाटतं, काय काय अडचणी येतात रस्त्यावर तुम्हाला?
या रस्त्यामुळे आम्हाला <clears throat> भरपूर अडचणी आलेल्या आहेत. आमचा शेतीमाल हा वेळेवर पोहोचत नाही. भाजी मंडी आमची अशी असते ना, वेळेवर जात नाही. गड्डे गुड्डे असल्यामुळे आम्हाला मोटरसायकलवर जावं लागतं. काही वेळा आमच्या घरचे मंडळी किंवा दुसरे नातेवाईक असे पडलेले अक्षरशः, त्यांना उचलून ॲम्ब्युलन्समध्ये टाकावं लागतं आम्हाला. आम्ही गावाच्या वतीने त्यांना पाठपुरावा केला की ह्या रस्त्याची डागडुजी करावं म्हणून, पण या रस्त्याची काही गांभीर्य घेतलंच नाही राज्य सरकारने समजा.
तर पाहिलं आपण की शेतकरी असो, ग्रामस्थ असो, सर्वसामान्य गावकरी असो, हे जे आहे तर या इथून aurangabad शहरासाठी जाण्यासाठी त्यांना मोठी कसरत करावी लागत आहे. दुसरीकडे या ठिकाणातले मोठमोठे खड्डे आहेत, पर्यटन स्थळाकडे बाहेर परदेशातून येणारे जे पर्यटन आहे त्यांना या गोष्टीचा सामना करावा लागतोय. कुठेतरी या गोष्टींमुळे aurangabad शहराची माल खाली जाण्यासारखा हा प्रकार आहे, कारण की बाहेर परदेशातून आलेल्या नागरिकांना रस्त्यात असे मोठमोठे खड्डे आणि त्याच्यातला ही अडचण सहन करून, हा जो सर्व काही त्रास सहन करून पर्यटन स्थळापर्यंत पोहोचावं लागत आहे. नागरिकांनी देखील आता संतप्त भावना व्यक्त करीत सांगितलेलं आहे की आता जर हे काम प्रशासनाने केलं नाही, आता हे काम राज्य सरकारने लवकरात लवकर पूर्ण केलं नाही तर येत्या काळात आंदोलनाची भूमिका आम्ही घेऊ आणि aurangabadकडून येणारा हा जो सर्व काही रस्ता आहे, पर्यटनासाठी जाणारे लोकांचा जो हा मुख्य रस्ता आहे, हा सर्व बंद करून रस्ता रोकोचं आंदोलन आम्ही करू, अशी या ठिकाणी संतप्त प्रतिक्रिया गावकऱ्यांनी दिलेली आहे. कॅमेरा पर्सन सुधीर जाधवसह मी सचिन जिरे, News18 Lokmat, Aurangabad.
आणि यानंतर इथे वेळ झाली की ब्रेकची ब्रेक घेऊयात. पहा फक्त News18 Lokmat.